नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे बाणेरमध्ये, बाळ सांभाळायचं. ड्युटी टाईम आहे नऊ ते सात. बाळ आहे एक वर्षाचं. दर रविवारी सुट्टी. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता. म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिलांना मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. तर ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा, कारण मॅडमला लवकरात लवकर अर्जंट मावशी हवी आहे. तर घरातली कामं काय काय असतील, तर घरातली कामं, एक वर्षाचं बाळ आहे तर बाळाची सगळी कामं करायची आहेत. म्हणजे आंघोळ, मालिश, खाऊपिऊ घालणं, सांभाळणं, त्याला आवरणं, गार्डनला घेऊन जाणं, बाळाच्या रिलेटेड सगळी कामं असणार आहे. बाकी वरची कामं, जर बाळ झोपलं तर बाळा बाळ झोपल्यानंतर ना बाळाची जी वरची कामं असतात, कपडे धुणे किंवा कपडे मशीनला लावणे किंवा कपडे सुकवणे किंवा बेड वगैरे आवरून ठेवणे किंवा भाजी वगैरे निवडून देणं किंवा नॉर्मल जे खेळणी वगैरे उच पडलेले असतील तर ते उचलून ठेवणे, भांडी घासलेली असतात तर ते भांडी मांडणे, अशी कामं असणार आहेत. हे मी का क्लिअर करते इथंच की नंतर ना तुम्ही एवढ्या लांब येणार, परत बोलणार की मॅडम मी वरची कामं करणार नाही, तर त्यासाठी मी आधीच तुम्हाला सांगते की वरची कामं असणार आहेत तिथे. का वरची कामं एक वर्षाचं बाळ असल्यामुळं बाळाचे एवढे काही कामं नाही आहेत, कारण बाळाचं काय मालिश वगैरे एवढं काही करायचं नाही आहे, फक्त बाळाला सांभाळायचं आणि बाळाला आंघोळ वगैरे घालायची तशी कामं आहेत. त्यासाठी मी तुम्हाला सांगते वरची कामं करायची आहेत. काय काय मावशी लोकं काय करतात की नाही आम्ही वरची कामं काहीच करणार नाही असे बोलतात. तर मी आधीच सांगते की वरची कामं तिथे असणार आहे. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा, या नंबरवर कॉल करा तुम्ही. आणि जी मेजर कामं असतात म्हणजे झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक तसली काही कामं नाही, फक्त वरची कामं असणार आहेत. तर त्या वरची कामं करायची आणि बाळाला लक्ष द्यायचं. बाळाच्या रिलेटेड सगळी कामं, बाळाला खाऊ बनवणं, खाऊ घालणं, ती सगळी कामं असणार आहे. गार्डनला घेऊन जाणं ती सुद्धा काम असणार आहे.
तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कळवा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.